ऐका, सूचना एक, धनगर समाजाच्या काही संघटना आणि दलित समाजाच्या काही संघटना इथं पाठिंबा देत आहेत, पाठिंब्याचं पत्र मनोजदादा देत आहेत. अजूनही काही वेगवेगळ्या संघटना आणि मान्यवर वेगवेगळ्या जाती धर्माचे मनोजदादांना पाठिंबा देणार आहेत, सत्कार करणार आहेत. थोडस शांततेत घ्या, थोडस दादा समोरचे सारखा शांततेत घ्या फक्त. हे भाऊ फोटो काढून थांब आणि सत्कार देऊ द्या. यशवंत संघर्ष सेना असेल किंवा धनगर समाजाचे सगळे शिष्टमंडळ ते मनोजदादांचा पिवळा गमछा घालून सत्कार करतायत आणि मनोजदादाला पाठिंबा देत आहेत. हजारो धनगर बांधव या रॅलीत सहभागी होणार आहेत आणि आझाद मैदानावर सुद्धा येणार आहेत, हे पत्र दादा देत आहेत. तसेच शिवभीम संघटना सुद्धा पाठिंबा देते. धनगर बांधव असतील, ओबीसी बांधव आहेत, दलित बांधव आहेत, मुस्लिम बांधव आहेत, सगळे मनोज दादाला पाठिंबा देत आहेत. दलित बांधव आता तुम्ही वरच्या स्टेजवरच्या खाली वा थोडंसं आता सगळं. ज्यांचं झालंय ते खाली चला, ज्यांचं झालंय ते खाली चला, आपले लोक खाली चला, आपले लोक खाली चला. स्टेजवरचे आपले लोक ज्यांचं झालंय ते खाली चला प्लीज. ज्यांचं झालंय ते खाली चला. दलित संघटना असतील, मुस्लिम संघटना आहेत, धनगर बांधवाच्या संघटना आहेत, ओबीसी बांधवाच्या संघटना, सगळे मनोज दादाला पाठिंबा देत आहेत. दलित समाजाचे पदाधिकारी सुद्धा.
मनोज दादा तुम आगे बढ़ो. एक मराठा, एक मराठा, धनगर मराठा एकजुटीच, धनगर मराठा एकजुटीच, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
चला, ज्यांचं झालंय ते थोडस स्टेज रिकामं करा. आणखी मान्यवरांना पाठिंबा द्यायला यायचंय, आणखी सगळे बांधव सहकार सत्कार करणार आहेत. सगळ्या स्टेजवरचे थोडं खाली चला, राहिले या, बाकीचे या. ज्यांचे ज्या वेगवेगळ्या संघटना आहेत पाठिंबा देणार आहेत ते टप्प्याटप्प्याने या प्लीज. ज्यांचं झालंय ते स्टेजवरचे थोडं खाली सरा आणि बाकीच्या वेगवेगळ्या जाती धर्माच्या सगळ्या संघटना मनोज दादाला पाठिंबा द्यायला आल्या. वारकरी मंडळ सुद्धा आले, ते सुद्धा सगळे सत्कार करतायत. चला टप्प्याटप्प्याने या, फक्त शांततेत घ्या, दादा सगळ्याला वेळ देणार आहेत.
महिलांना सुद्धा दादा थांबा दोन, महिलांना सुद्धा संधी देणार. एक एक टप्प्या टप्प्याने घ्या. वारकरी बांधवांनी विना देऊन दादांचा सत्कार करतायत आणि त्या विण्याचं दर्शन घेतायत दादा. भक्तीचा आणि शक्तीचा संगम बघा. या महाराष्ट्राला एक नवा संदेश मनोज दादाने दिलाय. वारकरी संप्रदायाच्या प्रती लीन होऊन दादाने आत्ताच विण्याचं दर्शन घेतलंय आणि वेगवेगळ्या जाती धर्माचे सगळे पदाधिकारी, वेगवेगळे सगळे संघटना असतील, दलित संघटना आहेत, मुस्लिम संघटना आहेत, आणखी ओबीसी बांधवाच्या काही संघटना आहेत, महिला आहेत, त्या सगळे टप्पे टप्पे नेऊन दादांचा सत्कार करतील.